वडगाव नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025 वॉर्ड क्रमांक 11मधून श्री सुनील गणेशआप्पा ढोरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज होत आहे. वडगाव नगरीचं ग्रामदैवत पोटोबा महाराज देवस्थान या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण पाहू शकतो की गणेशआप्पा ढोरे यांचे चिरंजीव श्री सुनील आप्पा ढोरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी होतोय. त्यांच्या समवेत त्यांचे अनेक सहकारी या ठिकाणी उपस्थित आहे. पोटोबा महाराजांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ होतोय हे आपण पाहू शकतो. या वडगाव नगरपंचायतीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाकडून श्री सुनील ढोरे यांना अधिकृतरित्या उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि आज खऱ्या अर्थाने प्रचाराचा शुभारंभ त्यांच्या वतीने करण्यात येत आहे. श्री सुनील ढोरे यांना वॉर्ड क्रमांक 11मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाकडून अधिकृतरित्या उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. वडगाव शहरामध्ये वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे, वेगवेगळ्या कार्यक्रमांद्वारे नेहमीच समोर आलेला किंवा चर्चेत राहिलेला चेहरा म्हणून श्री सुनील ढोरे यांचं नाव नेहमीच चर्चेत राहिलेलं आहे. वेगवेगळ्या संस्था असतील, संघटना असतील, यांच्या माध्यमातून सातत्याने अनेक विधायक कामं, लोकोपयोगी कामं श्री सुनील ढोरे यांनी आजपर्यंत राबवलेली आहेत आणि त्याच्याच जोरावरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचे मावळ तालुक्याचे विद्यमान आमदार सुनील अण्णा शेळके यांच्याकडनं त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. घड्याळ चिन्हाची अधिकृत उमेदवारी त्यांना मिळालेली आहे आणि आज खऱ्या अर्थानं प्रभाग क्रमांक 11मध्ये त्यांच्याकडनं प्रचाराचा शुभारंभ होतोय. वडगाव ग्रामदैवत असलेलं पोटोबा महाराजांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी त्यांनी प्रचाराचा नारळ फोडलेला आहे किंवा शुभारंभ केलेला आहे आपण म्हणू शकतो. आणि आपण पाहतोय की या ठिकाणी मोठ्या संख्येने प्रभाग क्रमांक 11मधील सर्वसामान्य नागरिक असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते, सहकारी असतील, हे या ठिकाणी उपस्थित आहेत. यानंतर प्रभाग क्रमांक 11मध्ये प्रचार फेरी काढून आपल्या प्रचाराची सुरुवात सुनील ढोरे करणार आहेत. आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. भाऊ, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. बाहेर घ्यायचं या कॅमेरा धरू
पाय देऊन थांब.
चालतं, कॅमेरा कोण धरेल? या इथं थांब.
नाही, त्याच्याबरोबर
आप्पांना पण घ्या ना पुढे.
काका या पुढे. सिद्धू काका या पुढे तुम्ही.
असं चालू आहे, लाईव्ह केलेलं आहे, चालू आहे. या वडगाव नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025.
सोमनाथ भाऊ पुढे या, डायरेक्ट पुढे. नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. वडगाव शहराच्या वडगाव नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने वडगाव शहरामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असं आपण म्हणू शकतो. काल याच ठिकाणी मावळचे विद्यमान आमदार जनसेवक सुनील शेळके यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचा प्रचाराचा अधिकृतरित्या नारळ फोडला होता आणि आज या वडगाव शहराच्या प्रभाग क्रमांक 11मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार असलेले सुनील ढोरे यांच्याकडनं प्रचाराची सुरुवात होत आहे. आपण पाहू शकतो की माझ्या पाठीमागं फक्त सुनील ढोरे हेच नाही आहे, तर त्यांच्यासमोर त्यांचे सर्व सहकारी देखील आहेत आणि त्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रचाराची सुरुवात होते. आपण सुनील भाऊंशी बोलणार आहोत आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे या ठिकाणी त्यांच्याकडनं प्रचाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भाऊ, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. आज खऱ्या अर्थाने पोटोबाचा आशीर्वाद घेऊन प्रचाराची सुरुवात आपण करत आहात. काय या ठिकाणी आजचं दिवसभराचं नियोजन असणार आहे?
वडगाव नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे माननीय जनसेवक आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पॅनल आज वडगाव नगरपंचायतीमध्ये 16 उमेदवार उभे आहेत. तसेच माननीय आमदार सुनील शेळके यांनी जे वडगावमध्ये भरघोस विकासाची कामं मयूर ढोरे दादा यांच्या नेतृत्वाखाली केलेली आहे आणि त्याचा वडगावकर नागरिकांना आज दिसत आहे की काय आपल्या तालुक्या वडगावमध्ये बदल झालेला आहे आणि पुढच्या भविष्यात 5 वर्षामध्ये अजून काही बदल होणार आहेत, मोठं शहरीकरण होणार आहे. आणि सुनील अण्णांनी कालच डिक्लेअर केलं की ह्या पुढील 5 वर्षामध्ये तुम्हाला आज जेवढा निधी दिला त्यापेक्षा दुप्पट निधी देऊन वडगावचा सर्वांगीण विकास करू. त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्री अबुलीताई मयूरदादा ढोरे यांना दिलेली आहे. तसेच प्रभाग क्रमांक 11मधून अधिकृत उमेदवार म्हणून मला स्वतः सुनील गणेशआप्पा ढोरे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्वजण 16च्या 16 उमेदवार, 17च्या 17 उमेदवार एकजुटीने निवडणूक लढत आहोत आणि आमचे कमीत कमी सर्व उमेदवार निवडून येतील असं आम्हाला वाटतं. या विकासाच्या जोरावरती आज आमचा प्रचाराचा शुभारंभ इथं सुरुवात झालेली आहे. आमचे पिताश्री माननीय श्री गणेशआप्पा, तालुक्याचे माजी उपसभापती गणेशआप्पा ढोरे, आमचे चुलते मंगेश काका ढोरे, बारकू काका ढोरे, चंदू काका ढोरे, सिद्धेश जरेकर, बाळासाहेब भांबळ, सोमनाथ धोंगडे, आमची जी टीम आहे माझी काम करणारी, या टीमनी आज गेले 2-3 महिन्यापासून फार मेहनत घेतलेली आहे. माणूस माणूस शोधून आज आमचं फार काम चांगल्या प्रकारे चालू आहे आणि त्या जोरावरती सगळ्यात जास्त मताने वडगावमध्ये मी निवडून येईल अशी मला खात्री आहे. त्यामुळे आम्ही आज इथं प्रचार शुभारंभ करून आज बाजारपेठ आणि संध्याकाळी माळीनगर असा परिसर घेणार आहोत आणि त्या सगळ्या ह्याच्यातनं सर्व मतदारांना भेटीगाठी घेऊन आणि 2 दिवसांनी स्वतः आमदार सुनील अण्णा शेळके येणार आहेत आणि आबोलीताई यांच्यावर आमचा अजून एक प्रचार दौरा होईल अशी आमची प्रचाराची सुरुवात आज आम्ही इथनं करत आहोत. तरी पोटोबाच्या आज चरणावरती माथा टेकून मी सुरुवात काही महाराजांनी आशीर्वाद दिलेला आहे, सर्व वडीलधाऱ्यांनी आशीर्वाद दिलेला आहे आणि त्या जोरावरती मी 100% निवडून येईल अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
श्री पोटोबा महाराजांच्या चरणी माथा ठेवून या ठिकाणी विजयाचा विश्वास, विजयाची खात्री सुनील ढोरे यांनी व्यक्त केलेली. आपल्यासोबत या ठिकाणी त्यांचे काही सहकारी आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. सर, काय सांगाल, आज त्यांनी विजयाची खात्री व्यक्त केलेली आहे, मात्र आजपर्यंतचा तुमचा अनुभव, त्या माध्यमातून तुम्ही नेमकं काय सांगाल?
नमस्कार. आगामी येणाऱ्या निवडणुकाचं आत्ताच आमचे पुतण्यांनी सांगितलं, सुनीलनी, की कालच आम्ही या शुभारंभाचा नारळ फोडला. आमदारांनी काय काय कामं झाली आणि किती प्रकारचे फंड वडगावमध्ये आले हे काल मयूर ढोरेंनी सांगितलं. आमच्या भावकीतील आमचे मार्गदर्शक गणेश आप्पा ढोरे यांचे चिरंजीव आणि यांचंही काम यापूर्वी चांगलं होतं. यापूर्वी ते स्वीकृत नगरसेवक होते, त्यावेळी ते त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि या सगळ्या कामाचा बेनिफिट येणाऱ्या आमच्या निवडणुकीमध्ये आमच्या 16 उमेदवारांना आणि आमचे नगराध्यक्ष जे आहेत ते आमच्या सुनबाई यांना सगळ्यांना मिळणार आहे, याच्याबद्दल मला 100% खात्री आहे आणि विजयी भव असं मी माझ्या पुतण्याला सांगतो आणि प्रचाराला प्रारंभ करा अशी भावना व्यक्त करतो.
आपण पाहू शकतो की संपूर्ण कुटुंब जे आहे ढोरे कुटुंब हे वडगाव शहरामध्ये समाजकारणामध्ये आजपर्यंत अग्रेसर राहिलेलं आहे. आता मंगेश काकांनी आपल्याला त्यांच्याबद्दलची माहिती दिली, मात्र स्वतः सुनील ढोरे हे मागील 15 ते 20 वर्षापासून या सामाजिक कार्यामध्ये आहेत. सह्याद्री फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष म्हणून देखील ते आता काम करत आहेत. गोरगरिबांना मदत करणे असेल, अनाथांना मदत करणे असेल, असे अनेक उपक्रम आजपर्यंत त्यांनी राबवलेले आहेत आणि याच जोरावरती त्यांना खरं तर स्वीकृत नगरसेवक देखील करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष ते राहिलेले होते, त्या माध्यमातून पण त्यांनी काम केलेलं आहे आणि आज सुनील अण्णा शेळके यांनी त्यांच्या या कामावरती विश्वास ठेवून त्यांना स्वीकृतच्या नाही तर थेट नगरसेवक पदाची उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे वडगाव शहरामध्ये सर्वाधिक मतांनी विजय मिळवण्याचा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. त्यांचा हा विश्वास सार्थ ठरतो की नाही येत्या 3 तारखेला निकालामध्ये दिसून येईल. मात्र त्यांच्या प्रचाराची सुरुवात आज होत असताना त्यांना देखील आपण शुभेच्छा देऊयात. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पोटोबाचा.
विजय असो.